सकाळी चहासोबत ब्रेड किंवा टोस्ट खाण्यात एक वेगळाच आनंद असतो. रिकाम्या पोटी चहा पिणे योग्य नाही, म्हणून ब्रेड किंवा टोस्ट खातात. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय झालंय बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अनेक लोक आपल्याला सांगतात बाहेरचे पदार्थ खाऊ नका, हे अगदी खरे आहे. हे दृश्य एका व्यक्तीने गुपचूप आपल्या कॅमेऱ्यात कैद केले. त्यानंतर मोठा खुलासा झाला. एक व्यक्ती पायाने चक्क टोस्टचं पीठ मळताना दिसत आहे. कदाचित या पिठाला मळण्यासाठी जास्त शक्ती हवी होती, म्हणून त्याने हाताऐवजी पायानेच पीठ मळले. फॅक्टरीमध्ये त्याच्याशिवाय इतर कोणीच नव्हतं. याचा पुरेपूर फायदा घेत या व्यक्तीने हाताने केल्या जाणाऱ्या कामासाठी आपल्या पायांचा वापर केला. हा व्हिडिओ एका व्यक्तीने लपून कॅमेऱ्यात कैद केला. ही बाब तरुणाच्या लक्षात येताच तो हात जोडून माफी मागू लागला. व्हिडिओ रेकॉर्ड करणारा व्यक्ती या वर्करच्या समोर जाऊन त्याच्या मालकाचा नंबर मागताना दिसला, जेणेकरून मालकाला ही बाब सांगता येईल. हैराण करणारी बाब म्हणजे नंतर तर त्याने हे खोटं असून आपण हातानेच हे काम करत आहोत असं सांगण्यास सुरुवात केली. तेव्हा तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी नक्की घ्या.